तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा सुलज या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलन अठरा फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सोपान साबळे हे होते, तर उद्घाटक म्हणून आसलगाव केंद्राचे केंद्रप्रमुख महादेव कुवारे, माजी सरपंच सौ लताताई टापरे, महादेव टापरे, मुख्याध्यापिका कुमारी कसूरकार मॅडम मंचावर उपस्थित होत्या. दीपप्रज्वलन आणि क्रांतीज्योती सावित्री फुले तथा मा जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वागत गीत, भारूड, कोळी गीत, शेतकऱ्यांची व्यथा, मल्हारवारी, देशभक्तीपर गीत, शौर्यकथा, बाल शिवकन्या लोकगीत, वराडी गीत, शाळा मराठी, भीमगीत, साऊथ रिमिक्स, कीर्तन यांसारख्या एकूण साठ विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे विद्यार्थ्यांनी बहारदार असे सादरीकरण केले. तर बाल कीर्तनकार समर्थ महाराज धोटे यांच्या कीर्तनाने उपस्थितांची मने जिंकली. M C N news मराठीकरिता कृष्णा इंगळे, सुलज.